रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष मान्य श्री धीरज भाऊ सकट यांचा वाढदिवस. यानिमित्त समाजातील विविध मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज आमचे जिव्हाळ्याचे मित्र धीरज भाऊ सकट यांचा वाढदिवस. यांचा वाढदिवस म्हणला की आमच्या मित्रतामध्ये पूर्ण दिवसभर आनंदाचं वातावरण तयार होत असतं. धीरज हा एक असा मुलगा आहे, त्याला समाजाविषयी, लोकांविषयी आणि इतर कुठल्याही कारणास्तव कुठलंही काम असो त्याच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये सक्रिय असतात. कुठलाही सा-, सामाजिक कुठलंही काम असो, कुठलं मैत्रता, कुठलंही संकट आमच्यावर कुठलंही असो, त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये धीरज हा सक्रिय असतो. त्यासाठी धीरजला आम्ही आमच्या क्रांतीवीर विचार मंचाच्या तर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि धीरज आज इथं येऊन धीरजनी एक चांगलं असं काम केलेलं आहे. इथं जे बाजूला जे हे जे कारंजे जे बंद आहेत, गेले अनेक वर्ष झाले कारंजे सगळे बंद आहेत, तर धीरजनी त्यांच्या माध्यमातनं ह्या कारंज्या अधिकाऱ्यांना बोलून त्या कारंज्या आता त्यांनी कारणास्तव त्यांना सांगून त्या कारंज्या सगळ्या आता चालू ठेवण्याचा त्यांनी सांग आदेश दिलेला आहे आणि त्यांनी अधिकाऱ्यांशी ते चर्चा केलेली आहे. धीरज, खरंच असंच तू काम करत राहा आणि तुला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आज संक्रांतीचा खूप मोठा हिंदूचा सण आहे, पहिला सण आहे वर्षाचा. आणि आज चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धीरज भाऊ सकटचाही आज वाढदिवस आहे. जानेवारी जानेवारी धीरज भाऊ सकटचाही आज वाढदिवस आहे. त्याला मांगल्य विकास सेवा संस्था व क्रांतीवीर विचार मंचाच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याला मातंग ऋषी, मातंगी देवी, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, मांगीर बाबा आणि अण्णाभाऊ साठेचा त्यांना खूप आशीर्वाद लाभो आणि त्यांना पुढचं आयुष्य समाजकार्यासाठी चांगलं चांगलं त्यांनी कार्य करो, हीच लहुजी वस्ताद अण्णाभाऊंच्या चरणी प्रार्थना. आणि यानंतर संतोष भाऊ काची, आर पी आयचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, हे मातंग आघाडी धीरज भाऊ सकट यांना शुभेच्छा देत आहेत.
धीरज भाऊ, वाढदिवस तुमच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ. आज आमचे धडाडीचे कार्यकर्ते धीरज भाऊ सकट यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिवसभर कार्यक्रम चालू आहे. आज अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या या ठिकाणी आम्ही त्यांना हार घालून वाढदिवस साजरी केला. यानंतर आम्ही क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाला हार घालणार आहे, वासुदेव बळवंत फडकेंना हार घालणार आहे. आणि त्यानंतर आमचे काही समाज बांधव ज्येष्ठ असतील त्यांचा आशीर्वाद घ्यायला धीरज भाऊ सकट सर्व पिंपरी चिंचवडमध्ये त्या ठिकाणी आज त्यांची वाढदिवस रॅली होणार आहे.
माननीय श्री धीरज भाऊ सकट यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या परिसरात असणाऱ्या कारंजा या चालू करण्याचे आश्वासन देऊन तसेच या कारंजा कायमस्वरूपी चालू राहण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तसेच त्यांनी क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके व आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुतळ्यास हार घालून आपला वाढदिवस साजरा केला. धीरज भाऊ सकट यांच्या वाढदिवसा दिवशी समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी धीरज भाऊ सकट यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. खरं तर धीरज भाऊ सकट हे नेहमीच विविध सामाजिक उपक्रमात अग्रेसर असतात, त्यामुळेच आज त्यांच्या वाढदिवसा दिवशी त्यांच्या चाहते मंडळीची गर्दी झालेली आपल्याला या वाढदिवसा दिवशी पाहायला मिळते. खरोखरच तरुण वर्गातून धीरज भाऊ सकट यांचं कौतुक होतंय. त्यांनी आपल्या वाढदिवसा दिवशी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिली त्या सर्वांचं त्यांनी आभार व्यक्त केलं व संपूर्ण महाराष्ट्रभर धीरज भाऊ सकट यांचा वाढदिवस अतिशय आनंदाने कार्यकर्त्यांनी साजरा केल्याचं आपल्याला दिसून येत आहे.